नागपुरातील विश्वासाचं नाव असलेल्या लोंदे ज्वेलर्सच्या चौथ्या शोरूमचं भव्य उद्घाटन झालं. या उद्घाटन समारंभाला मराठी अभिनेत्री शिवानी बावकर यांची विशेष उपस्थिती होती.
या नव्या शोरूमचा शुभारंभ मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी बावकर हिच्या हस्ते संपन्न झाला. शिवानी यांनी या खास क्षणी उपस्थित ग्राहकांसोबत आणि लोंदे कुटुंबियांसोबत आनंद साजरा केला. लोंदे ज्वेलर्सनं क्वालिटी, आकर्षक डिझाईन्स आणि ग्राहकांच्या विश्वासाच्या बळावर शहरात आपली एक खास ओळख निर्माण केली आहे. नंदनवन परिसरातल्या तिरंगा चौकात सुरू झालेल्या या नव्या शोरूममध्ये दागिन्यांची विशाल शृंखला उपलब्ध आहे. आगामी सणासुदीच्या हंगामात ग्राहकांसाठी इथं खास ऑफर्स सादर करण्यात आल्या आहेत.
लोंदे ज्वेलर्सचं हे फोर्थ शॉप इनॉग्रेशन आहे आणि नागपुरातच हे त्यांचं चौथं शोरूम आहे. त्यामुळे ही खूप मोठी अचीवमेंट आहे एखाद्या ज्वेलरसाठी. 35 वर्षांपेक्षा जास्त ह्यांचा या व्यवसायात एक्सपिरियन्स आहे. सो माझ्याकडून त्यांना खूप खूप अभिनंदन. अजून त्यांचं पाचवं, सहावं आणि 10वं अगणित शॉप्स ओपन व्हावे ही प्रार्थना करेन.